हॅलो, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तुम्ही बोलत असाल एवढे जण गाडीवर कुठे चाललो आहे, तर चला आम्ही दाखवतो आम्ही कुठे चाललो आहे ते. जाता जाता छान रामेश्वर मंदिराचं दर्शन झालं गाडीवरून.
तुम्ही कधी चौलच्या
रामेश्वर मंदिराजवळ आलाय का? आला नसाल ना तर नक्की या रामेश्वर मंदिराजवळ या. खूप पुरातन मंदिर आहे हे, खूप छान आहे.
एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज आम्ही सगळे घरातले रेवदंडा बीचवर आलोय. तर मी तुम्हाला दाखवते की आम्ही कोण कोण आलोय रेवदंडा बीचवर आणि आम्ही काय मज्जा करतोय. शांभवी, हाय. हाय.
रेवदंडा बीच आहे ना, खूप छान आहे. इथे खूप सुरूची झाडं आहेत. सुरूच्या झाडांचं वन हल्ली सहसा बघायला मिळत नाही, पण रेवदंडा बीचवर आहे. तुम्ही कधी अलिबागला आलात तर रेवदंडा बीचला नक्की या. रेवदंडा बीचवरून समोरच कोरलईचा किल्ला पण दिसतो आपल्याला. बीचवर आमच्या सगळ्यांची खूप मजा मस्ती चाललेली. छोट्या मुलींसोबत मी पण इथे धावत होती, खेळत होती, खूप मज्जा केली आम्ही. आता पावसाळी सीझन चालू आहे म्हणून रेवदंडा बीचवर फारशी गर्दी आपल्याला पाहायला मिळाली नाही, पण एप्रिल, मे आणि डिसेंबरमध्ये रेवदंडा बीचवर ट्युरिस्ट लोकांची खूप गर्दी असते. चौलपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हा रेवदंडा बीच आहे.
कुठला किल्ला बनवताय? कर्नाळा किल्ला. ओवी, तू काय बनवतेस?
रायगड किल्ला.
रायगड किल्ला. आणि शांभवी, तू काय बनवतेस? कोरलईचा किल्ला. रुई, तू काय बनवतेस?
प्रतापगड किल्ला.
प्रतापगड. वा.
आणखी काय काढलं?
आम्ही पण सर्वजण इथे कामातून वेळ काढून रविवारी बीचवर येऊन पकडापकडी खेळतोय. खूप मज्जा आली, खूप छान दिवस गेला आजचा.
आम्ही इथे घार उडाली घार खेळतोय. तुम्ही कधी लहान असताना घार उडाली घार खेळलाय का? मला कमेंट करून नक्की सांगा. खूप मज्जा येते हा खेळ खेळायला. लहानपणीच्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. बीचवर खूप सारं खेळून, खूप सारी मज्जा करून आम्ही दिवसाचा शेवट असा पाणीपुरी खाऊन केला. सगळ्यांनी पाणीपुरी छान एन्जॉय केली. खूप मज्जा आली आज बीचवर. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.